आई चालली शेतात. कोंबडा आरवण्याच्या आत, धनी गेले ग शेतात, धनी गेले ग शेतात, धनी गेले ग शेतात. नाही त्यांनी नेली सोबत न्यारी, काळ झोप कशी लागली राम प्रहरी. काम धंद्यातच झाली दुपारची वेळ, हाती घेतली भाकरी त्यात चटणीचा मेळ. घरी रडते बालक त्याला कोणी हो सावरा, वेळ होतो क्षणोक्षणी जीव कावरा बावरा. सूर्य मध्यान्हीला आला भारी तळपले ऊन, सूर्य मध्यान्हीला आला भारी तळपले ऊन. अनवाणी चाले आई, आईस नशे भान. आई निघाली शेतात, शेतात घाई घाई. त्यांच्या भुकेच्या शंकेने जीव खाली वर होई, त्यांच्या भुकेच्या शंकेने जीव खाली वर होई. धन्याची हाल चाल तिला शेतात दिसली, धन्याची हाल चाल तिला शेतात दिसली. पाय टेके ना धरणीस चाले हरणीच्या चाली. डोईवर भाकरी आई शेतात चालली, त्यांना देईन भाकरी चिंता आईस लागली, त्यांना देईन भाकरी चिंता आईस लागली. आई विचारी बाबांना, आई विचारी बाबांना, भूक पेटली पोटात. बाबा पुसती आईस काग आलीस उन्हात, बाबा पुसती आईस काग आलीस उन्हात. असा अनोखा जिव्हाळा माझ्या आईच्या मनात, असा अनोखा जिव्हाळा माझ्या आईच्या मनात. बाबांच्या ओढीने आई चालली शेतात, बाबांच्या ओढीने आई चालली शेतात, आई चालली शेतात, आई चालली शेतात. धन्यवाद.
वा वा, अतिशय सुंदर, मार्मिक.